नमस्कार. थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की यावेळी मी तुम्हाला सांगणार आहे 5 असे चित्रपट जे चित्रपट hollywood मधून उचललेले किंवा hollywood मधून इन्स्पायर असे होते. याच्यामध्ये काही चित्रपट 1952चेही आहेत आणि काही 2000चे पण आहेत. तर सर्वात पहिले आपण बघूया दोघात तिसरा आता सगळे विसरा. मकरंद अनासपुरे, Prasad Oak, मृण्मयी लागू हे या चित्रपटात होतेच. अमृता खानविलकर सुद्धा आपल्याला या चित्रपटात दिसलेली. हा चित्रपट जो कांचन अधिकारी, आता कांचन अधिकारी हे मराठी चित्रपटसृष्टीत खूप मोठं नाव आहे. आता सध्या ते पॉडकास्ट करत आहेत, पण टीव्ही सिरियलमध्ये दामिनी सारख्या काही चांगल्या सिरियल सुद्धा त्यांनी दिलेल्या आहेत आणि काही चांगले टॉक शो सुद्धा त्यांनी होस्ट केलेले होते. प्रोड्युसर वगैरे प्रचंड कामगिरी आहे यांची. यांनी बनवलेला दोघात तिसरा आता सगळं विसरा हा चित्रपट 2006 मध्ये यू, मी आणि ड्युप्री या पिक्चरची कॉपी होती. कॉपी म्हणू शकतो, पण त्याला खूप छान पद्धतीमध्ये इंडियन गोष्टींसोबत छान मर्ज केलेलं. ओरिजिनल मध्ये यू, मी आणि ड्युप्री मध्ये ओवन विल्सन होता. ओवन विल्सन बघा, जर तुम्ही थोडे इंग्लिश पिक्चर फॉलो करत असाल तर बिहाइंड एनिमी लाईन्स या चित्रपटामध्ये तो होता. त्यांनी खूप प्रसिद्ध, इनफॅक्ट त्याचा भाऊ सुद्धा एक मोठा ऍक्टर आहे. ओवन विल्सनला तुम्ही Around the World in 80 Days मध्ये पण पाहिलं असेल केमिओ करताना. ओवन विल्सनने प्रचंड भन्नाट काम केलं. इनफॅक्ट तो कॉमेडीसाठी खूप विख्यात आहे. As Good as It Gets, Anaconda, खूप मोठ्या मोठ्या चित्रपटामध्ये त्यांनी काम केलेलं. झू लँडर मध्ये होता, I spy मध्ये होता. I spy मध्ये त्याचा खूप इंटरेस्टिंग कॅरेक्टर होतं. स्टार्स्की अँड हच मध्ये तो होता, बिग बाउन्स मध्ये होता, Marley and Me, Marley and Me तर खूप नावाजलेला चित्रपट आहे, त्याच्यामध्ये त्याच्याबरोबर जेनिफर ॲनिस्टन होती. सो हे या यू, मी आणि ड्युप्री आणि दोघात तिसरा आणि तिसरा बाकी सगळं विसरा, हे जर तुम्ही दोन्ही पाहिले तर तुम्हाला खूप साम्य दिसेल. एक कपल आहे, त्याच्यामध्ये मेल जो असतो त्याचा मित्र येऊन तिकडे राहतो आणि तो जरा जगा वेगळा आहे, वेगळ्या वातावरणात आहे आणि मग काय गमती जमती होतात त्याच्यावर. त्याच्यानंतर दुसरा चित्रपट, आता दुसरा चित्रपट जो आहे ना त्यांनी खूप धुमाकूळ घातला मराठीमध्ये पण आणि इंग्लिशमध्ये पण. मराठीमध्ये हा होता दे धक्का, त्याची तेव्हा खूप चर्चा होती. अतुल काळे आणि सुदेश मांजरेकर दोघांनी मिळून हा चित्रपट डिरेक्ट केलेला. दे धक्का पहिला बोलतोय मी, दुसरा नाही. ओके, महेश मांजरेकरनी हा चित्रपट लिहिलेला, मराठीमध्ये त्याच्याकडे क्रेडिट आहे. आणि इंग्लिशमध्ये हा लिटिल बिट सनशाईन म्हणून पिक्चर आलेला होता, त्याचे रायटर होते मायकल आर्डन. ओके, या चित्रपटाची खूप चर्चा झालेली. फरक फक्त एवढा होता की इकडे मकरंद अनासपुरेची मुलगी ही लावणी खेळायला तिकडे जाते आणि तिकडे जी लहान मुलगी आहे त्या मुलीचं नाव आहे ॲबिगेल, ती भूमिका केलेली ॲबिगेल ब्रेसलिनने, आणि ती तिकडे एका पेजंट, ब्युटी पेजंटमध्ये भाग घ्यायला म्हणून जाते आणि त्यासोबत ती फॅमिली जाते. पण मराठी चित्रपट त्यांनी जो त्या कल्चरमध्ये व्यवस्थित फिरवलेला होता आणि त्यात जे काही सिद्धार्थ जाधवच्या परफॉर्मन्सनी, शिवाजी साटम यांच्या परफॉर्मन्सनी जो रुरल रांगडी फील आलेला होता तो इंग्लिशमध्ये तुम्हाला अजिबात येणार नाही. कदाचित इंग्लिशवाला याच्यात तो येईल. सनडान्स फिल्म फेस्टिवलमध्ये हा चित्रपट गेलेला होता आणि त्याला खूपशा जागेवर अवॉर्ड वगैरे पण मिळालेले होते. अच्छा, ही जी ॲबिगेल ब्रेस्लिन आहे तिने खूप नावाजलेल्या चित्रपटांमध्ये पण काम केलेलं आहे. म्हणजे ती झॉम्बी लँडमध्ये होती, ती मॅगीमध्ये होती. त्यासोबत तिच्या सर्वात मला आवडलेला असं चाइल्ड आर्टिस्ट म्हणून तिने केलेला पिक्चर जो होता तो होता नो रिझर्वेशन, हा सेकंड चित्रपट होता. आता मी जातो तुमच्या सोबत तिसऱ्या चित्रपटामध्ये. तिसरा चित्रपट हा खूप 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 इंटरेस्टिंग चित्रपट आहे. हा चित्रपट बनलेला 1952 मध्ये. मराठी चित्रपट आहे, राजा परांजपे यांचा हा चित्रपट आहे. हा चित्रपट होता लाखाची गोष्ट. ओके, आणि या चित्रपटाची कथा लिहिलेली ग डी माडगूळकरांनी. ओके, आणि ग डी माडगूळकरांनीच या चित्रपटामध्ये अभिनय पण केलेला आहे. ओके, हा चित्रपट होता राजा परांजपेंनीच प्रोड्यूस केलेला आणि राजा गोसावी यांचा हा पहिला चित्रपट होता. पण याच्यात चित्रा, शरद तळवलकर सारखी नावाजलेली नावं पण होती. पण हा जो मराठी चित्रपट होता याचं जे बीज आहे ते बीज एका इंग्लिश नॉव्हल मधून आलेलं. ब्रिस्टर मिलियन्स म्हणून या नॉव्हलचं नाव होतं. 1902 मध्ये हे नॉव्हल लिहिलेलं गेलेलं. त्याच्यानंतर या नॉव्हलवर नाटक आलं आणि त्याच्यानंतर या एका नॉव्हलवर तब्बल 14 पिक्चर आलेले. 1914 मध्ये पहिल्यांदा, 21 मध्ये दुसऱ्यांदा, 26 मध्ये तिसऱ्यांदा, 35 मध्ये चौथ्यांदा, 45 मध्ये, 54 मध्ये. आणि असं नाही की हे चित्रपट जे होते फक्त इंग्लिशमध्ये आले. ओके, ह्या चित्रपटांमधून इन्स्पायर होऊन हा चित्रपट लोकांनी 1992 मध्ये हा चित्रपट मलयाळममध्ये बनवला गेलेला होता. 1988 मध्ये हा चित्रपट मालामाल म्हणून एक चित्रपट तुम्ही पाहिला असेल नसरुद्दीन शाहचा, हिंदीमध्ये बनवला गेलेला होता. त्याच्यानंतर तमिळमध्ये सुद्धा हा चित्रपट बनवला गेलेला आहे, ज्यात रजनीकांत होता. अरुणाचलम म्हणून या चित्रपटाचं नाव होतं. 1997 मध्ये हा चित्रपट आलेला. त्यानंतर तो पोर्तुगीज मध्ये पण आलेला, तो चायनीज मध्ये पण बनलेला होता आणि अशा प्रचंड प्रचंड वेळा तो रिमेक झालेला आहे. आणि मी बघा यातले मी हिंदीवाला व्हर्जन पण पाहिलंय, मी इंग्लिश व्हर्जन पण पाहिलंय. हिंदी आणि इंग्लिश व्हर्जन जे आहेत ना त्याच्यामध्ये तो हुबेहूब कॉपी करण्यात आलेला.
Look, Mr. Jones, let me get this right. My uncle, James T. Sedgwick, died and left me $8 million?
Net after all taxes have been paid.
That's right, son. He made it all in Bolivia. He owned Tin Mountain.
Well, I thought he was a bug hunter or something.
Mm-hmm. An anthropologist. He was digging for a Neanderthal specimen when he struck tin.
$8 million. That ain't tin. Well, what kind of a guy was he?
Oh, Jim was a great fellow. Not much of a family man, but he liked his little jokes.
Was this will one of them?
No, he was just being cautious. He didn't want to spoil you.
Want to spoil me? He left me $8 million, providing that I spend a million of it by high noon of my 30th birthday?
He didn't want you to become a spendthrift or a waster.
Oh, now, wait a minute, Mr. Jones. How can anybody spend $1 million in 2 months and not be a spendthrift or a waster? Was my uncle born crazy, or did it just sort of sneak up on him in his later years?
No, your Uncle Jim's idea was perfectly logical. You see, when he was a boy, his father made him chew a wad of tobacco. He got so sick he never chewed or smoked again. He wants you to spend until you're sick of it. He wants you to learn to hate spending money.
Oh, come now, Mr. Jones. No one can learn to hate spending money.
When is your 30th birthday?
October 13th.
Sorry to give you such a short notice, Brewster, but you see, your uncle died 8 months ago when you were in Italy, and we couldn't contact you. Well, let's see. This is August 13th, so 2 months from today, October 13th, exactly at noon, if you have spent $1 million and have no assets, you will inherit the balance of your uncle's estate.
Cinch. I give it to charity.
No, not quite that easy. You can give only 5% to charity.
Oh, well, all right, then I'll buy $1 million worth of war bonds with it.
War bonds are the best asset you can own.
Well, I still think I can knock the million off with one hand tied behind my back. Besides that, I got a couple of pals that can help me.
You can use both hands and your head, but no pals. It must be kept secret so that your friends can't help you nor hinder you.
Secret? Why? Well, what's a man got friends for if they can't help him spend his money?
There are a few other conditions. I think perhaps you'd better hear them. Grant, will you read them?
Says no indiscriminate gifts or giving away of funds. Don't be stingy, though. Your uncle hated a stingy man. No more than ordinary dissipations. Your uncle hated a saint. Let him spend his money freely, but get his money's worth. Above everything else, no matrimonial entanglements.
No Oh, wait a minute, gentlemen. Wait a minute. I'm getting married tomorrow.
No, you'll have to postpone your wedding, Brewster. A wife might become a very valuable asset.
Well, it was nice having 8 million, even if it was only for a few minutes.
Oh, just a minute, son. If that girl won't wait 2 months, she isn't worth marrying.
2 months. I've been waiting 2 years. That's quite a long time.
Besides, you don't want all that money to go to a lot of old bones.
Old bones?
Mm-hmm. The Anthropological Society of Bolivia gets it, if you don't.
Those $1,000 bills, they're real?
Real and good any place in the land.
Well, son, is it yes or no?
Well, now, wait a minute, wait a minute. $1 million in 60 days, that means I'd have to spend about, thanks very much, about $18,000 a day. But I get 7 for 1, so I'd be making about $120,000 a day. That's a profit of $102,000. Oh, my head's going around. I can't. I'll do it. I'll spend money 6 times that fast. I'll be married in 30 days.
That's the spirit, Brewster. You sounded just like your Uncle Jim when you said that.
That's fine.
Just a minute, son. There's a little matter of an oath.
Oath?
Oh, not that we don't trust you, but it might bolster your conscience in case you weaken.
Place your hand on the Bible and repeat after me.
Yeah.
I, Montague L. Brewster, solemnly promise and agree that I will faithfully perform every condition of my uncle's will, and I will not communicate to any person any information relative to the provisions under which I may inherit the additional $7 million on my 30th birthday, so help me God.
I, Montague L. Brewster, do solemnly promise and agree that I will faithfully perform every condition of my uncle's will, that I will not communicate to any person any information relative to provisions under which I may inherit the additional $7 million on my 30th birthday, so help me God.
That's fine, son. There you are, $25,000. You better verify it. The rest of the million will be in your name in the Hudson Bay Bank. Here's your checkbook.
Well, thanks. Thanks very much.
Congratulations, Brewster.
Well, that's all right. Oh.
एका लाखा अच्छा, हा जो पिक्चर होता दिसतोय, याचे जसे इंग्लिश मध्ये खूप वेळा हा रिमेक झाला, तसा हा तेलुगू मध्ये पण बनला, ज्याच्यामध्ये NT Ramarao होते. 1953 मध्ये हा चित्रपट काहीतरी आलाय, 53-54 मध्ये. पण हा पिक्चर त्यांनी मराठी पिक्चर जो होता आपला एका लाखाची गोष्ट, ज्याच्यातून बनवलेला होता. आणि 1985 मध्ये NT Ramarao यांचाच मुलगा नंदमुरी बालाकृष्णन, म्हणजे ज्युनियर NTR चे काका, त्यांनी सुद्धा बनवलेला होता 1985 मध्ये. त्यांना घेऊन सॉरी हा चित्रपट बनवलेला 1985 मध्ये. तमिळमध्ये पण बनवला, तेव्हा रजनीकांत होता. 1997 मध्ये हा चित्रपट बनलेला. आणि आता मी तुम्हाला सांगतो की जे मराठी व्हर्जन जे क्रिएट केलेलं आहे या पिक्चरचं, एनिवे हा पिक्चर इंग्लिशमध्ये कसा होता याची प्रॉपर कॉपी तुम्हाला हिंदीमध्येही बघायला मिळेल. त्याचं नाव होतं <clears throat> मालामाल. नसरुद्दीन शाह आणि सतीश शाह याचे, सॉरी, याच्या हिंदी व्हर्जन मध्ये तुम्हाला बघायला मिळालेले नसरुद्दीन शाह आणि सतीश शाह. ओके, त्याच्यामध्ये आदित्य पंचोली विलन होता आणि त्याच्यासोबत पूनम ढिल्लोन या चित्रपटामध्ये होती आणि मंदाकिनी सुद्धा होती. आणि खास आकर्षण या चित्रपटाचं होतं ते होते सुनील गावस्कर. हो, सुनील गावस्करने हा चित्रपट पुन्हा या चित्रपटामध्ये रोल केलेला आणि सुनील गावस्करचाच रोल केलेला, जे हेलिकॉप्टर मधून येतात, ग्राउंडवर उतरतात, क्रिकेटची मॅच खेळतात नसरुद्दीन शाह सोबत आणि मग ते तिकडनं जातात.
The runs. He's certainly playing a captain's innings here.
Keep it up! Govind ने बॉल को हिट किया और एक run.
Waits for the ball. He's down the wicket and
ball देखिए, छक्का।
छक्का,
बड़ी छक्का नहीं मारा साईं, दादा की दौलत को धक्का मारा।
और राजा के 51 run.
The score is creeping on Gavaskar 11. He's a worried man. You can almost hear his cricketing brain going tickety-tick.
बॉलिंग करनी पड़ेगी। कि सुनील गावस्कर क्रिकेट जगत के सबसे जाने माने विख्यात खिलाड़ी हैं और उन्होंने बॉलिंग खूब संभाली और उन्होंने ball की और राजा ने उसी का मुंह तोड़ जवाब देते हुए
And here is Gavaskar now himself taking up the bowling. He must have learned something from up. And the first ball is hit deep to mid-off.
Oh no.
There are runs in this. They take two.
Come on, throw in, throw in.
And two is all they get.
Come on, throw that ball.
Raja is 75. Here is Gavaskar coming into bowl to him.
भागते हुए आए और उन्होंने ball की।
He has taken the task upon himself to try and get rid of the danger man, Raja. Raja hits back the ball at him and a fine catch.
No.
Gavaskar is delighted to get rid of the other captain. And that indeed must be the final nail in the Dharavi 11 Cup.
finally. कैसा शॉट मारता है, इतना इजी कैच उठा के गावस्कर के हाथ में दे दिया।
सबसे ज्यादा रन बनाने का श्रेय सुनील गावस्कर को ही है। जैसे कि आप जानते हैं,
ठीक है यार, आ रहे हैं तो गावस्कर 11 से आ रहे हैं यार, कोई छोटी मोटी टीम तो थी नहीं, इसमें रोने की क्या बात है?
अरे रो कौन रहा है यार, मैं हिसाब लगा रहा हूँ। ए, तुझे मालूम है इस मैच में हमारे 5 करोड़ और खर्च हो गए।
ले, <laughs> इसमें खुश होने की क्या बात है?
अब सिर्फ 3 लाख बाकी है। <laughs> Well played, well tried.
Thank you sir.
अरे भाई मैच हार गए तो क्या हो गया, टेस्ट मैच थोड़ी था।
What's more is that the spirit of the game has been kept up.
हाँ हाँ वो भी सही है sir. वो आज शाम को मैं पार्टी दे रहा हूँ, अगर आप उसमें आ सकें तो।
Captains chatting with each other,
हाँ हाँ जरूर आएंगे।
आज तो नहीं आ सकूंगा क्योंकि मैंने Selectors को खाने पे बुलाया है।
friends very, very long time. It's very good to see that the captains almost exchanging private messages all there on the field, and
ओह, ये तो बहुत important है, बहुत important. हाँ, मस्का पॉलिश करने के लिए। हाँ बिल्कुल ठीक। So excuse me, well played,
Thank you very much sir, बहुत
now thanking
bye bye. Okay
मजा आया।
the opposing and
sir, better luck next time. Thank you sir. Right, okay, bye bye.
Bye bye sir.
teammates and waving
Karmakar साहब,
बहुत मस्त आदमी है।
goodbye.
Helicopter तैयार करो फौरन। भाई और बहनों, सुनील गावस्कर साहब तो हमारी पार्टी में आज शाम नहीं आ सकेंगे, लेकिन सुनील गावस्कर साहब के सारे फैंस को हमारी तरफ से बुला।
तर खूप छान पिक्चर होता मालामाल. बट I come to लाखाची गोष्ट. सो लाखाची गोष्ट या चित्रपटाची गोष्ट अशी होती की एक पैसेवाले व्यक्ती आहे, त्याची मुलगी आहे रेखा. ती एका गरीब सर्वसामान्य साध्या माणसाच्या प्रेमात पडते, रामनाथ, जी भूमिका केलेली राजा परांजपे यांनी स्वतः. राजा गोसावी याच्यामध्ये सुद्धा आहेत. आणि रेखा कामथ यांनी हिरोईनची भूमिका केलेली होती याच्यामध्ये. रेखा कामथ सुद्धा बहुतेक लोकांना माहिती आहे. मराठीमध्ये आत्ता 2022 मध्येच त्यांचं निधन झालं, 89 वर्षाच्या होत्या त्या. मी त्यांना अगदी व्यवस्थित पाहिलेलं ते होतं अगबाई अरेच्यामध्ये, आणि इतरही चित्रपटात त्यांनी खूप अप्रतिम असं काम केलेलं आहे, त्याबद्दल काही वाद नाही. एनिवे, I guess हिंदीमध्ये त्यांनी शेवटचं काम केलेलं हवा हवाईमध्ये. Okay, coming back to the story. So रेखा कामथ यांचं प्रेम जळतं रामनाथ म्हणजे राजा परांजपे यांच्यावर आणि त्यांचे वडील आहेत ग डी माडगूळकर. आणि ग डी माडगूळकर एक अट ठेवतात की जर तुला माझ्या मुलीशी लग्न करायचं असेल तर हे 1 लाख रुपये घे आणि हे एका महिन्यात खर्च करायचे, दान करायचे नाही, कोणाला द्यायचे नाही, खर्च करायचे, हे खर्च करून दाखवायचे. ते जर त्यांनी खर्च करून दाखवले तर ते आपल्या मुलीचे लग्न लावून देते. आणि मग तिकडनं हा चित्रपट सुरू होतो आणि पुढे काय काय गंमत होतं ते तुम्ही युट्यूबवर बघू शकता. हा चित्रपट युट्यूबवर अवेलेबल आहे.
अहो, ती तुमची मुलगी आहे ना, माझ्यावर प्रेम करते, मी तिच्यावर प्रेम करतो, लग्न करायचं म्हणते ती.
कशासाठी प्रेम करते तुमच्यावर?
मला
बाबा, मी सांगते तुम्हाला, हे की नाही फार मोठे चित्रकार आहेत. यांनी माझं केलेलं पोर्ट्रेट तुम्ही बघितलं म्हणजे तुम्ही सुद्धा म्हणाल.
मी म्हणेन मला काय म्हणायचं ते. घरी कोण कोण आहे तुमच्या?
कुणी नाही, एकटा राम आहे फक्त, राम.
कमाई काय तुम्हा दोघांची?
मला माहिती नाही, ते सगळं आमचा राम बघतो. राम
राम बघतो. खाता काय मग?
पाव खातो की.
रुपयाची नोट पाहिली का कधी?
पाहिली रुपयाची नोट,
5 रुपयाची,
5 रुपयाची पाहिली, 10 रुपयाची पाहिली,
100ची पाहिली का?
100ची पाहायलाच मिळाली, हजाराची मी ऐकली फक्त, ती सरकारने बंद केली ना.
आणि हजाराची? मुलखाचे दरिद्री तुम्ही या श्रीमंत पोरीशी लग्न करणार काय?
तसं काही नाही हो, पण
मग काय काय? थांबा इथे, हलू नका.
श्याम, श्याम, अहो श्याम, बाबा,
हे 1 लाख रुपये हे घे आणि आजपासून 1 महिन्याच्या याची पै पै खर्च करून दाखवली तर ही मुलगी तुला दिली. खर्च करायचे, खर्च करायचे, दान करायचे नाही.
श्याम, माझ्यासाठी, माझ्यासाठी एवढं करा हो प्लीज.
करतो करतो.
आणि लक्षात ठेव, या लाख रुपयातली पै पै खर्च होईतोपर्यंत तू सरोजला भेटायचं नाही.
नाही.
आणि जर भेटलास तर माझ्याशी गाठ आहे. मी शिकारी माणूस आहे, शिकारी माणूस आहे.
हो हो.
1 लाख रुपये एका महिन्यात खर्च करायचे, दान करायचे नाही, खर्च करायचे, खर्च करायचे.
सरोज, सरोज, राम राम सरोज. छे छे. राम, थकलो बुवा, आपल्याला तर चालवत नाही.
काय चालवत नाही? ते पैसे आण बघू इकडं. तुला ओझं झालेलं दिसते पैशांचं.
छे, माझे पायच गळून गेले.
असं आपण व्हिक्टोरिया करूया, थांब. ए व्हिक्टोरिया, इकडे. काय रे बा, काय येणार?
हो हो हो.
कहाँ जाने का है?
या इथं कोपऱ्यावर 2 फरलांगावर ते दूध पापेश्वर लॉन्ड्री नाही काय, तिथं मावशीबाईच्या बंगल्यात जायचंय.
हाँ हाँ, अच्छा अच्छा, मौसी बाई के बंगले में 2 रुपया पड़ेगा साहब।
हा, 2 रुपये?
हाँ,
2 फरलांगाला 2 रुपये? अरे काय टॅक्सीचं भाडं सांगतोस काय?
ज्यादा नहीं।
8 आणि 3 बघ.
हाँ, 8 है ना।
हा,
<laughs> तो ऐसा करो ना साहब, पीछे से एक खटारा आता है, खटारा, उसमें बैठ के जाओ।
काय काय? अरे जा जा, आम्ही खटाऱ्यात नाही येऊ तर विमानात नाही येऊ.
वाह, लेका बेका मत कहना साहब, गाली किसको देता है?
अरे जा जा, बडा आलाय गालीवाला. ए दरिद्री लेखाचे.
अरे राम, अरे 1 लाख रुपये खर्च करायचे आपल्याला.
मग काय त्यात काय?
मग 1.5 रुपया करता हुज्जत काय खाली बसलास?
अरे हो खरंच.
मग
ए व्हिक्टोरिया, ए.
ओके, आता हा तिसरा पिक्चर झाला. तिसऱ्यावरनं जाऊया चौथा. चौथ्या पिक्चरमध्ये सुद्धा आपल्याला मकरंद अनासपुरे दिसतो. चंद्रकांत कुलकर्णी नाव सगळ्यांनाच माहिती आहे, नावाजलेले डिरेक्टर आहेत. त्यांनी लिहायचे श्रेय घेतलेले आहे मराठीमध्ये. सो चंद्रकांत कुलकर्णींनी हा चित्रपट रिटर्न आणि डिरेक्ट पण केलेला होता, पण हा ओरिजिनली उचललेला आहे. आणि या दोन्ही पिक्चरमध्ये जर तुम्ही बघितलात तर मराठीमध्ये त्यांनी कल्चर वाईज खूपशा गोष्टी मर्ज केलेल्या आहेत, पण खूपशा जागेवर जे जोक्स घेतलेले आहेत ते जोक्स सुद्धा इंग्लिशमधून मराठीमध्ये तसेच्या तसे. इव्हन तो जो मर्डर दाखवलेला आहे, मर्डर नाही, तिची लूट दाखवलेली आहे, तिची केस दाखवलेली आहे, त्याचं जे सोल्युशन दाखवलेलं आहे ते पण खूपशा प्रमाणात त्यांनी सिमिलर पद्धतीमध्ये उचललेलं आहे. मध्ये होता कायद्याचा बोला आणि इंग्लिशमध्ये होता my cousin Vinny. Okay, my cousin Vinny 1992 मध्ये आलेला. कायद्याचा बोला हा त्याच्यानंतर म्हणजे 2000 मध्ये आलेला, 2005 मध्ये आलेला. पण हे दोन्ही पिक्चर इंटरेस्टिंग आहेत, तुम्ही हे दोन्ही पिक्चर बघा, खूप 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 फनी आहेत, तुम्ही खूप दोन्ही पिक्चर एन्जॉय करा. पण हे दोन्ही पिक्चर जोक्स वगैरे सगळे आहेत. जो पेशी हे hollywood मध्ये खूप नावाजलेलं नाव आहे. जे तुम्हाला लहान मुलांचे पिक्चर जे तुम्ही बघितले असतील, होम अलोन पाहिले असेल तर होम अलोन मधल्या 2 विलन्स पैकी एक विलन हे जो पेशी होते आणि जो पेशीने hollywood मध्ये खूप दमदार असे रोल्स केलेले आहेत, सिरियस पण केलेले आहेत, कॉमेडी तर ते करतातच, पण प्रचंड प्रचंड अफलातुनी कॅरेक्टर आहे. आणि बघा, तुम्हाला आवडेल. हे कायद्याच्या बोला तर तुम्ही पाहिलेलंच असेल, पण माय कझन विनी पण बघा. कायद्याच्या बोला ऑब्व्हियसली युट्यूबवर आहे. आता कायद्याच्या बोलामध्ये कोण कोण आहे ते मला तुम्हाला सांगायची गरज नाहीये, पण तरी मी एकदा सांगतो. मकरंद अनासपुरे माहितीच होतं, सर्वरी जमिनीस, सचिन खेडेकर, मोहन आगाशे, उमेश कामत, अक्षय पेठे, निर्मिती सावंत आणि अमिता खोपकर, सगळी मोठी नावं आहेत. सो do watch, enjoy करा. आणि आता मी येतोय शेवटच्या पिक्चरकडे. ओके, शेवटचा पिक्चर जो आहे जसा तो मी तुम्हाला सुद्धा वेगळा मला का वाटला, याच्या आधी मी तुम्हाला जेवढे पिक्चर सांगितले म्हणजे त्याच्यामध्ये लाखाची गोष्टमध्ये कसं फक्त बीज उचललेलं, पण कथा वेगळी त्यांनी क्रिएट केलेली. खूपशा जागेवर स्क्रीन प्ले पण कॉपी होता, काही ते कॉपी म्हणणं चुकीचं ठरेल, इन्स्पायर होता. याच्यानंतर जो मी पिक्चर तुम्हाला सांगतोय त्याच्यामध्ये त्यांनी फक्त बीज उचललं, पण कथा वेगळी केलेली, कॅरेक्टर्स वेगळी आहेत, सिच्युएशन्स वेगळी आहेत. जशी लखाच्या गोष्टीमध्ये पण वेगळ्या वेगळ्या सिच्युएशन्स होत्या आणि वेगळे वेगळे विनोद होते, तसंच या पिक्चरमध्ये पण आहे. केदार शिंदेच्या मराठीमध्ये as a director film debut जो होता अगबाई अरेच्या. अगबाई अरेच्या हे सगळ्यांना माहिती आहे, दुर्गे दुर्घट भारी ही नावाजलेलं, म्हणजे हे ही आरती जेव्हा आम्ही म्हणायचो आधी लहानपणी ती वेगळी होती, पण हा चित्रपट आल्यानंतर या चित्रपटाच्या ताळावर लोकांनी आरती म्हणायला चालू केली. सो केदार शिंदेचा अगबाई अरेच्या याच्यामधला जो थॉट आहे की एक माणूस ज्याला बायकांच्या मनातला ऐकायला येतो, हा थॉट जो आहे हा एका इंग्लिश पिक्चर मधून उचललेला आहे. हा कोणत्या पिक्चर मधून उचलला आहे तर त्या पिक्चरचं नाव होतं what woman want. हा तुम्हाला HBO वर वगैरे बघायला मिळेल. What woman want मध्ये होते मिल गिब्सन. मिल गिब्सन hollywood चे खूप नावाजलेले रायटर, डिरेक्टर, ऍक्टर तर आहेच. त्यांचे लिथल वेपनचे सिरीज फेमस आहेत. ब्रेव हार्ट त्यांचा खूप फेमस आहे जो त्यांनी डिरेक्ट केलेला. पॅशन ऑफ क्राइस्ट हा चित्रपट त्यांचा प्रचंड फेमस आहे. लास्टली माझ्या मते त्यांना हॉक्सा रीच साठी बेस्ट डिरेक्टरचा अवॉर्ड मिळाला आणि खूप इंटरेस्टिंग कॅरेक्टर आहे. हेलन हंट आहे, हेलन हंटला सुद्धा ऑस्कर अवॉर्ड मिळालेले आहेत. नॅन्सी मेयर्स ही डिरेक्टर होती या चित्रपटाची. पण प्रचंड भन्नाट असे हे दोन्ही पिक्चर आहेत. ते कल्चरशी त्यांनी आपापल्या याच्यात खूप ते नाविन्य जणून ठेवलेलं आहे. पण दोन्ही चित्रपटांची कथा वेगळी आहे. फक्त बीज की एक पुरुष ज्याला बायकांच्या मनातलं ऐकायला येतं, ते मराठीत बनले, पण ज्यांची इन्स्पिरेशन ही hollywood होती. सो हा व्हिडिओ तुम्ही बघा, या व्हिडिओतली माहिती तुम्हाला कशी वाटली ते मला सांगा कमेंटमध्ये लिहून. असा अजून कोणता चित्रपट असेल जो तुमच्या नजरेत आला असेल तर मला सांगा. काही चित्रपट होते जबरन वगैरे असे चित्रपट आहेत जे इकडून तिकडून इन्स्पायर्ड होऊन वगैरे केलेले आहेत, पण ते चित्रपट मला तेवढे आवडलेले नाहीत. हे 5 चित्रपट असे जे मला प्रचंड आवडले, म्हणून मी तुम्हाला सांगेन की 5 चित्रपट बघा, कारण याचे ओरिजिनल जसे चांगले आहेत ज्याच्यातून ते इन्स्पायर झाले, तसं याचं मराठी व्हर्जन सुद्धा अप्रतिम आहे. आणि याचं मराठी व्हर्जन बनवताना त्यांनी या मराठी कल्चर सोबत ते खूप छान पद्धतीत मिक्स केलेले आहे. सो let me know तुम्हाला हे चित्रपट कसे वाटले आणि माझं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असे अजून इंटरेस्टिंग गोष्टी मराठीमध्ये आणि हिंदीमध्ये आणि कदाचित काही इंग्लिशमध्ये जर तुम्हाला बघायचे असतील तर नक्की माझं चॅनल सबस्क्राईब करा. बाय.